श्रोतेहो नमस्कार. कुटुंबस्वास्थ्य या कार्यक्रमाच्या आजच्या भागात मी ऐश्वर्या पटवर्धन आपलं मनःपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, कुटुंबस्वास्थ्य या कार्यक्रमाच्या गेल्या भागापासून आपण कोरोना नंतरचे आजार याविषयी डॉक्टर राम लाडे यांच्याकडून माहिती ऐकत आहोत. श्रोतेहो, आजच्या भागात आपण कोरोना नंतरचे आजार याविषयी माहिती ऐकणार आहोतच, पण यासोबत कोरोनानंतर बदललेली जीवनशैली आणि त्यावर करण्याचे उपाय याविषयी सुद्धा आज आपण माहिती ऐकणार आहोत. चला तर सुरुवात करूया मुलाखतीला. ऐकूया डॉक्टर राम लाडे यांच्या ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेल्या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग. सर, आपण असं सांगितलं की लस आणि रेमडेसिवीर इंजेक्शन याचे जास्त प्रमाणावर दुष्परिणाम नाही आहेत किंवा होत नाहीत, पण प्रत्यक्ष कोरोना या रोगाचा आपल्या शरीरावर दुष्परिणाम झालाय का?
झालाय. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे ज्यांना मोठ्या प्रमाणात कोविड झालेला होता, सिव्हिअर कोविड झालेला होता की ज्यांना व्हेंटिलेटर लावायला लागला किंवा बरेच दिवस ऑक्सिजनवर जे राहिले, तर त्यांचे फुफ्फुसात जाळी तयार झाली, लंग फायब्रोसिस झालं, त्यांच्या शरीरात रक्त घट्ट होण्याची प्रक्रिया वाढली, म्हणजे ब्लड क्लॉटिंग जी ॲक्शन आहे ती वाढली. हे मुख्य दोन परिणाम, दुष्परिणाम तर झालेच. काही पेशंटमध्ये त्या सगळ्या कोविडमध्ये आणखी एक ट्रीटमेंट होती, ती म्हणजे स्टिरॉइड. स्टिरॉइड वापरल्यामुळं काही लोकांमध्ये डायबिटीस पण सुरुवात झाली. पण तेव्हा सगळ्यात महत्वाचं आपलं टार्गेट काय होतं की या कोरोनामुळं जो होणारा मृत्यू आहे तो टाळणं किंवा मृत्यूपासून त्या व्यक्तीला वाचवणं, हे मुख्य टार्गेट होतं.
अच्छा,
त्यामुळं औषधांचे जे साईड इफेक्ट आहेत ते आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं.
दुर्लक्ष.
पण एकूण कोरोना हा भयानकच आजार होता, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अनेक घरातले खूप दोन दोन तीन तीन लोक गेली, अनेक घरं उद्ध्वस्त झाली, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. आपण इतकं हे बघितलंय कोरोनामध्ये आणि जग अक्षरशः थांबलेलं होतं. तर कोरोना आजाराचे दुष्परिणाम तर नक्की झालेले आहेत, व्यक्तींवर पण झालेले आहेत आणि समाजांवर आणि जगावर पण झालेले आहेत.
सर, कोरोनाच्या ट्रीटमेंट नंतर डिस्चार्ज मिळाल्यानंतर प्रत्येक पेशंटला रक्त पातळ व्हायची गोळी बऱ्यापैकी पेशंटना सुरू झाली. काहींना ती दोन महिन्यासाठी, सहा महिन्यासाठी, तर काहींना कायमस्वरूपी होती. तर ज्यांना गोळी दोन महिन्यासाठी किंवा सहा महिन्यासाठी होती त्यांना ती पुढे कंटिन्यू करण्याची गरज भासू शकते का, आणि त्या पेशंटनी विशेष काय काळजी घेतली पाहिजे?
खरं म्हणजे ती इकोस्प्रिनची गोळी, ॲस्पिरिनची गोळी आपण चालू केलेली होती. काही लोकांना सेव्हन्टी फाय एम जी, कोणाला दीडशे मिलीग्रॅमची अशी ती गोळी आपण रक्त पातळ होण्याची चालू करत होतो. पण त्याचा परिणाम हा तात्पुरताच होता. म्हणजे जोपर्यंत कोरोनाचा त्या व्हायरसचा इफेक्ट शरीरावर आहे आणि जे काही थोडे साईड इफेक्ट झालेले आहेत किंवा शरीरावर त्याचा दुष्परिणाम राहिलेला आहे तोपर्यंत महिना दोन महिनेच ती चालू होती. पण त्यानंतर कोरोनासाठी म्हणून ती गोळी नाही चालू ठेवायला लागत.
हां.
मग पुन्हा कोणाला हृदयाचा त्रास होतोय, कोणाला ब्रेन स्ट्रोकचा त्रास आहे किंवा आणखी काही किडनीचे काही प्रॉब्लेम आहेत, आम्ही I H D म्हणतो, म्हणजे ischemic heart diseases, ischemic brain stroke, याच्यामध्ये ज्यांचं रक्त घट्ट झालेलं आहे अशा लोकांना मात्र रक्त पातळ होण्याची ती गोळी आता चालू आपण केलेली असते आणि ती चालू ठेवायला लागते, आयुष्यभर ती घ्यायला लागते.
हम्म. सर, ह्या सगळ्या आपण विचार करतोय कोरोना नंतर होणाऱ्या काही व्याधींचा, तर यामध्ये सर्वसामान्य लोकांनी काय काळजी घेतली?
खरं म्हणजे मॅडम, आपण बघाल की आपण दोन तीन आजारांचा प्रामुख्याने आता विचार केला तर त्यामध्ये एक तर हृदयाचे हार्ट अटॅकचे पेशंट वाढलेत असं दिसतंय, तसेच ब्रेन स्ट्रोकचे वाढलेत असे दिसतंय, पण बाकीचे बरेच आजार पण वाढलेले आहेत. म्हणजे कॅन्सर खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे, किडनी फेल्युअर मोठ्या प्रमाणात वाढला आहे, डायबिटीस मोठ्या प्रमाणात वाढला आहे. म्हणजे एकूण जर बघितलं तर जुन्या काळी आपल्याला बघा सर्दी खोकला, छाती भरली आहे किंवा कावीळ झाली आहे, लूज मोशन लागलेत, उलट्या होत आहेत, म्हणजे जे जंतूमुळे होणाऱ्या आजारांची संख्या आधीच्या काळी बरीच असायची.
हम्म. हो.
आता आपण आपलं हायजीन चांगलं झालंय, स्वच्छता वाढली, पाणी आपण स्वच्छ पितो, आहार अगदी उघड्यावरचा खात नाही, नीट शिजवलेलं गरम आपण खातो.
हो, बरोबर.
त्याच्यामुळे जे इन्फेक्शियस डिसिजेस होते, जंतुबाधेमुळे होणारे आजार होते, त्याची संख्या कमी झाली आहे. पण मेटाबॉलिक डिसिजेस जे आहेत, लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत, म्हणजे चुकीच्या जीवनशैलीमुळे होणारे आजार आहेत, त्यांची संख्या वाढली.
बरोबर.
जुन्या काळी बघा आपल्यातले रात्री आठ नऊ आठ वाजेपर्यंत जेवायचे, नऊ दहा वाजता गुडूप झोपून जायचे. आता रात्री एक वाजले काय दोन वाजले काय जागे असतात लोक. रात्री बारा वाजता जेवतात, पार्ट्या चालू असतात, व्यायाम शून्य, काम बैठ.
हो.
त्याच्यामुळे खरं म्हणजे आजारांची संख्या वाढलेली आहे. आणि मग काळजी आपण काय करायला पाहिजे तर आपली जीवनशैली बदलायला पाहिजे, लवकर उठायला पाहिजे सूर्योदयापूर्वी, किमान अर्धा तास तासभर नियमित व्यायाम करायला पाहिजे सगळ्यांनी. तरुणांनी करायला पाहिजे, मधल्या वयातल्या लोकांनी करायला पाहिजे, वयोवृद्धांनी करायला पाहिजे, सगळ्यांनी नियमित व्यायाम किमान अर्धा ते तास ते एक तास करणं अतिशय आवश्यक आहे. आहाराच्या पद्धती बदलल्यात, साखर खाण्याचं प्रमाण खूप वाढलंय बघा, तेलकट तेलाचं प्रमाण खूप वाढलंय. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी म्हणतायत की तुम्ही दहा टक्के तेलाचा उपयोग कमी करा. म्हणजे आपण समजा महिन्याला एक किलो तेल लागत असेल घरात तर ते नऊशे ग्राम करा, शंभर ग्राम तुम्ही कमी करा.
हां.
सगळ्या लोकांनी तेलाचा उपयोग कमी करणं गरजेचं आहे. आहारातले साखरेचं प्रमाण कमी करणं गरजेचं आहे. व्यायाम अतिशय महत्वाचा आहे. आहार थोडा कमी घेणं गरजेचं आहे. आपण खूप खायला लागलोय कारण उपलब्धता प्रचंड झाली आहे. दिवाळीसारखे लाडू केव्हाही मिळतात, करंज्या केव्हाही मिळतात, आपण खातो.
आणि त्याच्यामुळं मग ओबेसिटी, वजनं वाढायला लागलेत. म्हणून हे सगळं टाळायचं असेल तर मी म्हटल्याप्रमाणे तीन चार गोष्टी करणं गरजेचं आहे. एकतर आपला आहार समतोल हवा, साधा हवा, प्रोसेस्ड नको. आपण हॉटेलवर टीका खरं करू नये, पण गंमत अशी की हॉटेलमध्ये ते ग्रेव्ही आणि हे किती दिवस करून फ्रीजमध्ये ठेवलंय, भाज्या कधीच्या उकळून ठेवलेत आपल्याला माहीत नसतं. तर शक्यतो घरचं जेवण, साधं आहार घेणं, कारण आहार हे औषध आहे आपण असं म्हणतो, हे पहिलं करायला पाहिजे. दुसरं आपल्याला करायला पाहिजे म्हणजे व्यायाम, नियमित व्यायाम. आणि तिसरं म्हणजे आपली जी जीवन पद्धती आहे ती बदलायला पाहिजे. म्हणजे लवकर आपण झोपायला हवंय, लवकर उठायला हवंय, थोडं ध्यान करणं, प्राणायाम करणं, जेणेकरून आपली मानसिकता स्थिर राहील, मन संतुलित राहील, शांत राहील मन. अशा प्रकारचे जर गोष्टी आपण पथ्य पाणी पाळलं तर आपल्या आजारांची, जे इतके वाढलेले आजार आहेत ते नक्कीच कमी होतील आणि आपण निरोगी शतायुष्य नक्की जगू शकतो.
सर, आता आपण बोलत आहोत जीवनशैलीबद्दल. लोकांनी जीवनशैली ही खूप खराब केली आहे स्वतःच स्वतःची, तर याचे दुष्परिणाम अनेक पद्धतीनं खराब जीवनशैलीचे आपल्याला दिसतात. त्यामध्ये येतो की लहान मुलांमध्ये लठ्ठपणा वाढलाय किंवा लवकर हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलंय, तर यावर उपाय काय केले पाहिजेत?
तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यातच खरं उत्तर <laughs> दडलेलं आहे. आपली जीवनशैली बदलली आहे म्हणून हा प्रसंग यायला लागलेला आहे, म्हणून लठ्ठपणा वाढलाय. आपल्याला जीवनशैली बदलायला लागेल. मुलं खेळतात का अलीकडे? नाही खेळतात, मोबाईलमध्ये बसलेले असतात. घरात अभ्यासात इतके मग्न, म्हणजे दिवसभर शाळा, नंतर शिकवणी आणि परत मोबाईल, टीव्ही, <laughs> त्यांचं खेळणंच नाही. मुलांमध्ये लठ्ठपणा येणारच. जुन्या काळी बघा ना, आपल्याकडे खाण्याच्या ज्या पद्धती होत्या ना त्याच्यामध्ये पण अलीकडे साखरेचे खूप पदार्थ झाले, दुधाचं पण प्रमाण वाढलंय. मुलांना दूध दिलं पाहिजे, पौष्टिक आहार शंभर टक्के दिला पाहिजे. पण असं पण आहे की किती प्रमाणात द्यायचा आहार. जर तो जास्त गेला तर त्या कॅलरी जाणार कुठे हो? शरीरात लठ्ठपणा येणार, वजन वाढणार. ते कमी व्हायचं असेल तर तुम्हाला आहार तुमचा संतुलितच पाहिजे. थोडं आपण मुलांना सुद्धा दिवसभरात एकदा तर थोडी ज्वारीची असेल, बाजरीची असेल, मक्याची असेल किंवा नाचणीची असेल, अशी आपण भाकरी द्यावी, फळं द्यावीत. दुधाचं प्रमाण पण थोडं कमी करायला हवंय. किंवा खूप आया काय करतात की त्याला भूक नसते समोरच्याला, खारे खारे तू इतकं खाल्लंच पाहिजे, दीड पोळी खाल्लीच पाहिजे, एवढा भात खाल्लाच पाहिजे, एक ग्लास दूध संपवलंच पाहिजे, अशा म्हणून आयाच मागे लागतात, हा लाडू खास तू. <laughs> आणि मग त्याच्यामुळं घोळ होतंय. मग हे जर कमी करायचं असेल तर आहार मुलांचा पण तो संतुलित हवाय. म्हणजे त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, मिनरल, पाणी, फायबर्स याचं किंवा फॅट याचं संतुलन हवंय. जास्त तुम्ही गोड गेलं कार्बोहायड्रेट्स तर ते फॅटमध्ये चरबीत रूपांतर होणार आणि शरीरात साठणार, किंवा जास्त फॅटी आपण तेल ऑइली जास्त खाल्लं तर ते पण चरबीत रूपांतर होणार, शरीरात साठणार, चरबी वाढणार, जाडी वाढणार. ते कमी करायचं असेल तर व्यायाम आणि आहार, आहार कमी करणं आणि व्यायाम वाढवणं. जे उलट झालंय की व्यायाम कमी झालाय आणि आहार वाढलाय, ते करायला पाहिजे.
हां.
आणि काही मुलांमध्ये कुपोषण पण आहे.
हम्म.
हे सगळं करत असताना बघा त्यांचं तुम्ही जर रक्त तपासलं तर एच बी कमी असतो मुलांमध्ये.
हम्म.
म्हणजे काय, जे रक्त वाढवणारे पदार्थ आहारामध्ये पाहिजेत, रक्तनिर्मितीसाठीचे आवश्यक घटक आहेत, ते पोटात जात नाहीत. मग जे मैद्याचे पदार्थ आहेत, बेकरीचे पदार्थ आहेत, ते आपण खूप खातो, साखरेचे पदार्थ खूप खातो आणि त्याच्यामुळं हे प्रश्न आहेत.
सर, आता आपण म्हणालात की आहार कमी केला पाहिजे आणि व्यायाम वाढवला पाहिजे, तर कुणी कुठल्या प्रकारचा व्यायाम केला पाहिजे किंवा करणं गरजेचं आहे?
खरं म्हणजे आपण वयोमानानुसार काही गट पाडू शकतो. एक तर पंधरा सोळापर्यंत आपण बाल किंवा लहान मुलं असं म्हणू शकतो. तिथून पुढे ते तीस पस्तीस पर्यंत आपण तारुण्य म्हणू शकतो. चाळीस ते साठच्या मधला एक आपण गट म्हणू शकतो आणि साठच्या पुढचा जो वयोवृद्ध लोकांचा गट होऊ शकतो. तर जी लहान मुलं आहेत तर त्यांनी मैदानी खेळ खेळावेत, खेळायला जायला पाहिजे. मग काय खो खो खेळू देत, क्रिकेट खेळू देत, कबड्डी खेळू देत, पळायला जाऊ देत, फुटबॉल खेळू देत, असे खेळ त्यांना जास्त उपयोगी आहेत.
हम्म.
तर लहान मुलांनी मैदानी खेळ खेळले पाहिजेत. मधला जो गट आहे जो तरुणांचा आहे, तर त्यांनी तालमीत जावं, जिममध्ये जावं किंवा पळायला जावं, असा व्यायाम त्यांनी करू शकतात. किंवा सूर्यनमस्कार आहेत, जोर बैठक आहेत, हे मधल्या वयोगटांनी करू शकतात. चाळीसच्या पुढच्या लोकांना मात्र योगासन किंवा आपण कार्डियक एक्सरसाइजेस म्हणतो, म्हणजे फास्ट चालणं, अशा प्रकारचा व्यायाम, योगा, प्राणायाम, ध्यान हे चाळीसच्या पुढच्या लोकांना जास्त उपयोगी आहे.
हम्म.
आणि साठच्या पुढच्यांना तर मग ध्यान, प्राणायाम किंवा चालणं असा त्यांनी तो व्यायाम करायला पाहिजे. म्हणजे जिमचा जो व्यायाम आहे तो चाळीसच्या खाली आणि चाळीसी नंतर मग योगा, प्राणायाम अशा प्रकारचा व्यायाम, चालणं, असे सोपे व्यायाम की जे शरीराला हानी पोहोचवणार नाहीत, असे व्यायाम केले तर ते जास्त उपयोगी पडतील.
सर, सध्या कामांचं स्वरूप बदलत आहे, टार्गेट बेस्ड काम जास्त वाढतंय. त्या टार्गेट आलं की त्याच्या बरोबरीनं स्ट्रेस येतो. मग ते टार्गेट अगदी लहान मुलाला तू इतके मार्क पाडले पाहिजेत, त्याच्यापासून ऑफिसमध्ये की तुम्ही इतकं काम केलं पाहिजे, इतक्या गोष्टी सॉल्व्ह झाल्याच पाहिजेत किंवा इतके प्रोडक्ट कंपनीचे विकलेच पाहिजेत, असं जे टार्गेट आहे ते कुणाला चुकलेलं नाहीये, अगदी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत.
हे टार्गेट आलंय की त्याच्या बरोबरीने स्ट्रेस येतोय. तर लहान मुलांमध्येही स्ट्रेस आहे, मोठ्या माणसांमध्येही आहे आणि चाळीशीच्या किंवा साठीच्या नंतर त्यांचा त्यांचा स्ट्रेस वेगळा आहे. तर ह्या स्ट्रेसवर कसं नियंत्रण आणावं?
आता खरं म्हणजे अशा प्रकारचा जो ताण आहे टार्गेट बेस्ड कामाचा, अभ्यासाचं टार्गेट, कामाचं टार्गेट, <laughs> तर त्याला काय करायला लागेल आपल्याला? ते कमीच करायला लागेल ना.
अच्छा.
आता आपल्याकडे आटपाडीच्या तिथे एक मध्ये दुर्दैवी घटना झाली बघा. बारावीची मुलगी होती आणि नीटला मार्क कमी पडले म्हणून वडिलांनी तिला हे केलं आणि ती गेली बिचारी. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे किती आपण प्रमाणात ताण देणार. शेवटी आपण आपल्या शारीरा शरीराची जी क्षमता आहे, बुद्धीची क्षमता आहे, मनाची क्षमता आहे, ती समजून घेणं गरजेचं आहे हो. म्हणजे माझं शरीर समजा एक चाळीस किलोचं वजन उचलू शकतं किंवा तीस किलोचं वजन उचलू शकतो. मला दोनशे किलोचं वजन दिलं तरी मी काय राहणार आहे का? चेंबून जाईल खाली.
हो.
म्हणून मग किती टार्गेट देणार? आपल्या शरीराला, बुद्धीला, मनाला सोसवेल एवढंच तुम्ही टार्गेट किंवा इतकंच काम आपल्याला अपेक्षित आहे. आता समजा आपण जनरली आठ तास काम करतो, काही जण अकरा तास करत असतील, बारा करतील, तेरा चौदा करणारे काम आहेत. पण वीस तास काम केलं मी चारच तास झोपायला लागलो किंवा त्यात सगळं आवरायला लागलो तर किती शरीर किती सहन करणार? त्यामुळं त्याचे कामाचे वेळा कमी करणं, त्या कामातनं किंवा टार्गेट बेसनी तो येणारा ताण आहे तो कमी करणं हाच त्याच्यावरचा उपाय आहे, दुसरा उपाय नाही. त्यामुळे आपण ते कमी करूया, ताण कमी होईल, छान आनंदी जगूयात. कारण हे शेवटी कशासाठी करणार आहे आपण? सुखासाठी करणार आहे, आनंदात जगायसाठी करणार आहे.
सुखासाठी.
आयुष्याचं मुळात ध्येयच काय आहे? तर आनंद मिळवणं, सुख मिळवणं. एखादा माणूस काय मोठा बंगला बांधतो किंवा गाडी घेतो, कशासाठी? आनंदासाठी. काय छोट्याही घरात तुम्ही राहू शकता आणि मोठ्याही घरात राहू शकता, पण मोठं कशासाठी करतो? आनंदासाठी. मग तो आनंद जर हिरावून घेऊन काही करणार असू तर त्याला काय उपयोग आहे? मी माझ्या ताणामुळं किंवा टार्गेटमुळं माझा आनंद हिरावला जातोय, तर मग त्याचा ताण येणार, त्याचे दुष्परिणाम होणार, मनावर ताण येणार, मानसिक रोग होणार.
हम्म हम्म.
आपण मगाशी बऱ्याच आजारांची चर्चा केली, त्याच्यात बघा जगभर मनोरुग्णांची संख्या पण खूप झपाट्याने वाढते आणि खूप दुर्दैवी आहे.
हो.
त्याला आपल्याला ताण कमीच करायला लागेल, त्याला तुम्ही कुटुंबाबरोबर वेळ घालवायला लागेल. ताण कमी करणाऱ्या गोष्टी, आपल्या आवडीच्या गोष्टी म्हणजे चित्रकला करा किंवा चांगली गाणी ऐका, चांगली गाणी म्हणा, चित्रपट हे करा, अशा काही गोष्टीसाठी तुम्हाला वेळ काढायला लागेल. मग मानसिक ताण आपला कमी होईल.
सर, तुम्ही आज आकाशवाणी सांगलीच्या स्टुडिओत आलात आणि इतकी छान माहिती दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
नमस्कार. मी पण आकाशवाणी सांगलीचा खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आपण पण मला बोलवलं इथे आणि बोलायची संधी दिली. धन्यवाद आकाशवाणी सांगली.
श्रोतेहो, कुटुंबस्वास्थ्य या कार्यक्रमात आत्ताच आपण डॉक्टर राम लाडे यांच्या ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेल्या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग ऐकला. श्रोतेहो, कुटुंबस्वास्थ्य कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे, तेव्हा या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांच्यासोबत मला ऐश्वर्या पटवर्धनला निरोप द्या. नमस्कार.